अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या या व्हिडिओमधून मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी मांडावी याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, वर्षभरामध्ये खूप सारे सण असतात, उत्सव असतात, प्रत्येकाची वेगवेगळी पूजा आपल्याला मांडावी लागते. त्यामुळे प्रत्येकच सणाची पूजा आपल्या लक्षात राहील असं नाही, कारण वर्षभरात अनेक सेवा, अनेक उपाय, अनेक पारायणं, पूजा आपण करतो आणि प्रत्येक वेळी कारण ते वर्षातून एकदाच येणारा सण असतो, त्यामुळे आपल्या लक्षात राहत नाही की नक्की पूजा कशी मांडावी. आपल्या लक्षात असतं पण ते थोडंफार बघितल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तर त्यासाठीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मार्गशीर्ष गुरुवारची साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी मांडावी की जेणेकरून महालक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या इच्छा पूर्ती करेल, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर सर्वात पहिलं मार्गशीर्ष गुरुवार, गुरुवारी आपल्याला ही पूजा करायची असते. गुरुवारी आपण घरं पुसत नाही, फरशी पुसत नाही, त्यामुळे तुम्हाला डीप क्लिनिंग गुरुवारी करता येत नाही. मग तुम्ही बुधवारी डीप क्लिनिंग करून फरशी वगैरे पुसायची आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठा, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत राहून तुमच्यामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असते ती निघून जाते आणि सकारात्मक शक्तीचा संचार तुमच्या शरीरामध्ये होत असतो. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेला एक तांब्याभर पाणी, हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करा. धूपदीप, अगरबत्ती ओवाळा. तुळशीला 7 प्रदक्षिणा किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक लाल कलरचं फूल टाकून त्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना ते पाणी तुमच्या पायावर पडणार नाही याची काळजी घ्या. सूर्यदेवांनाही तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या भोवती 7 प्रदक्षिणा घाला. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरा लेपन करून घ्यायचं आहे. उंबरा लेपन करण्यासाठी सर्वात आधी आपला जो उंबरा आहे तो उंबरा स्वच्छ पुसून घ्या. एका डिशमध्ये तुम्ही थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं अष्टगंध टाका, त्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा पाणी यातील जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाका, त्याची पेस्ट बनवा. उंबऱ्यावरती हळदीचं तुम्हाला पूर्ण अशा पद्धतीने लेपन करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तुम्हाला स्वस्तिक, ओम किंवा माता लक्ष्मीची पावलं अशी शुभचिन्ह काढायची आहेत. तुम्ही उंबऱ्याच्या खाली रांगोळी काढा. या रांगोळीची, या उंबऱ्याची, दरवाजाची हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून तुम्हाला आरती करायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही आणि घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाते, घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण या केल्याने आपल्याला प्रसन्न वाटतं आणि तो सण हा सणासारखा वाटत असतो.
त्यानंतर तुम्हाला तुमची जी नित्य देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. नित्य देवपूजा केल्यानंतर तुम्ही ही पूजा जिथे कुठे मांडणार आहात, देवासमोर मांडणार आहात किंवा इतर ठिकाणी मांडणार आहात, ती जागा तर तुम्ही बुधवारी स्वच्छ करून ठेवा. फक्त त्या जागेवरती गुरुवारी तुम्ही गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावरती तुम्हाला लाल किंवा हिरवं जे कोणतं वस्त्र तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्हाला अंथरायचं आहे. अगदी तुम्ही ब्लाऊज पीस वापरलात तरीही चालेल. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर कलशाच्या स्थापनेच्या आधी सर्वात पहिल्यांदा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. बघा, कुठलीही पूजा, पारायण, सेवा, उपासना करत असताना सर्वात आधी अग्निदेवतेच्या साक्षीने केली जाते. तर तुम्ही एक दिवा घ्या, दिव्यामध्ये तेल टाकून तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करा, नमस्कार करा आणि अग्निदेवतेच्या साक्षीने पुढची पूजा मांडायला घ्यायची आहे. सर्वात आधी कलश स्थापना करण्यासाठी एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, हळद, कुंकू, अक्षता, फूल, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. त्यावरती तुम्ही 5 नागिनीची पाने किंवा आंब्याचा डहाळा किंवा 5 झाडांची 5 पत्री ठेवू शकता. त्याचप्रमाणे वरती नारळ ठेवायचा आहे, नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने. तांब्यावरती तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढा, कडेने 4 साईडने हळद कुंकवाच्या खालून वरती अशा प्रकारे तुम्हाला 4 लाईन काढायच्या आहेत. आणि तुम्हाला तुम्ही जो काही पाट किंवा चौरंग मांडलाय त्यावरती तांदळाची रास घालून हा कलश त्याच्यावरती स्थापन करायचा आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन गणपती बाप्पांना तुम्ही शुद्ध पाण्याने, पंचामृतने, परत शुद्ध पाण्याने ओम गम गणपतये नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून परत तिथे तुम्ही तांदळाचं आसन करून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती कलशाच्या शेजारी स्थापन करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल तर मूर्तीचा अभिषेक करा, मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. तर त्या ठिकाणी तुम्हाला फोटो स्थापन करायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्तीच्या खाली सुद्धा तुम्हाला तांदूळ ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे मूर्तीही नसेल, फोटोही नसेल तर तुम्ही जी प्रत असते आपल्याकडे, मी तुम्हाला इथे बघा फ्लॅश करते स्क्रीनवरती, जी महालक्ष्मी व्रताची प्रत असते ती प्रत तुम्ही ठेवली आणि त्याची पूजा केली तरीही चालेल. त्या ठिकाणी तुम्ही घंटी ठेवा, देवासाठी एक छोटा तांब्या भरून जो तांब्याचा कलश आपण देवाला पाणी म्हणून ठेवतो तो ठेवा किंवा एखादा पेल्यामध्ये पाणी ठेवून वरती झाकण ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तिथे तुम्हाला 5 फळे ठेवायचे आहे. तुम्ही एकाच पद्धतीचं पाचदा फळ ठेवलं तरीही चालेल, म्हणजे 5 सफरचंद, 5 केळी असं, किंवा मग तुम्ही 5 प्रकारची 5 फळे त्या ठिकाणी ठेवायची आहेत. त्याचप्रमाणे पाणी ठेवलं, फळं ठेवली, 2 विड्याची पानं घ्यायची आहे, त्यावरती 1 रुपयाचं नाणं, खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक असं म्हणजे जो पानाचा विडा आपण ठेवतो तो त्या ठिकाणी अक्षता ठेवून आपल्याला त्यावरती पानाचा विडा ठेवायचा आहे. तर अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडून झाली. कडेने तुम्हाला पाटाच्या रांगोळी काढून घ्यायची आहे, दिवा, अगरबत्ती, धूप लावायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला जेवढं अजून काही करता येईल ते तुम्ही करू शकता, फुलांचं डेकोरेशन. नंतर या सर्व पूजेला हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे, धूपदीप, अगरबत्ती ओवाळायची आहे. हे जे महालक्ष्मी व्रत कथा जी प्रत आहे या प्रतमधून म्हणजे या ग्रंथामधून तुम्हाला जी कथा दिलेली आहे ती कथा तुम्हाला पठण करायची आहे. माता महालक्ष्मीची गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्ही आता फळं तर सकाळी ठेवलेलीच आहे, संध्याकाळी उपवास सोडताना जे काही तुम्ही बनवाल ते तुम्ही माता महालक्ष्मीला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही महालक्ष्मी व्रताची ही जी पूजा आहे, मार्गशीर्ष गुरुवारची ही पूजा आहे ती मांडायची आहे. असं म्हणायचं नाही की त्याने किती छान पूजा मांडली, तुम्ही कशी पूजा मांडली, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडा. शेवटी देव फक्त तुमचा श्रद्धा आणि भाव पाहत असतात. असं नाही की त्याने खूप छान पूजा मांडली म्हणून माता महालक्ष्मी तिला जास्त प्रसन्न होणार आहे आणि तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने मांडली म्हणून तुम्हाला प्रसन्न होणार नाही, असं काहीही नसतं. तर तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही पूजा मांडा आणि माता महालक्ष्मीची दर गुरुवारची मार्गशीर्षची सेवा करा. बघा, माता महालक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल, तुम्हाला आर्थिक चणचण कधी भासणार नाही, इच्छापूर्ती होईल आणि संकट दूर होतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.